स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ऑल अबाउट एज्युकेशन या यूट्यूब चॅनेलवरती. तर कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम जारी करण्यात आलेला आहे. तर ते नियम काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. महाराष्ट्र शासनाने सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्तीची संधी देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयांमुळे अनुभवी आणि कुशल मनुष्यबळाचा लाभ राज्य प्रशासनाला मिळणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने आठ जानेवारी दोन हजार सोळा रोजी या संदर्भात एक सुधारित शासन निर्णय जारी केलेला आहे. तर या व्हिडिओद्वारे आपण या निर्णयाचे विविध पैलू काय आहेत ते इथे समजून घेऊयात. महाराष्ट्र शासनाने नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी एक शासन निर्णय जारी केलेला होता. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने जनहित याचिका क्रमांक पंच्याऐंशी दोन हजार आठमध्ये दिलेल्या निर्देशनानुसार या नियमावलीत सुधारणा करण्यात आलेली होती. सुधारित नियमावलीनुसार सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि करार पद्धतीने नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आलेली होती. पारदर्शक नियुक्ती प्रक्रिया. शासनाने नियुक्ती प्रक्रिया अधिक पारदर्शक बनवण्यावर भर दिला आहे. करार किंवा मुदतवाढ देताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे नियुक्ती प्रक्रियेत गुणवत्तेला प्राधान्य मिळेल आणि पक्षपाताला आळा बसेल. तर ह्या नियुक्तीचे स्वरूप काय आहे तर पहा इथे. तर यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे या नियुक्त्या नियमित स्वरूपाच्या नसतील, त्या विशिष्ट कामासाठी आणि ठराविक कालावधीसाठी असतील. यामुळे नियमित कर्मचाऱ्यांच्या हक्कावर अतिक्रमण होणार नाही आणि त्यांच्या पदोन्नतीच्या संधीवर विपरीत परिणामसुद्धा होणार नाही. तर वेतन आणि वयोमर्यादा. करार पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी काही नियम घालून देण्यात आले आहेत. तर यामध्ये मासिक पारिश्रमिक वेतन चाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. तर दुसरा असे आहे की नियुक्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांचे वय सत्तर वर्षापेक्षा जास्त नसावे. तर या नियमांमुळे आर्थिक नियोजन करणे सोपे होईल आणि तरुण पिढीलाही संधी मिळेल. प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता. करार पद्धतीने नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कामानिमित्त प्रवास करावा लागल्यास त्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळच्या वेतनानुसार प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता दिला जाईल. यामुळे त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागणार नाही. तर हा निर्णय कोणकोणत्या संस्थांना लागू होईल तर पहा इथे शासकीय उपक्रम, सार्वजनिक उपक्रम, महामंडळे आणि स्थानिक स्वराज्य संस्था. तर या संस्थांना हा निर्णय लागू होईल. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांचे ज्ञान आणि अनुभव वापरण्याची संधी देतो. याचबरोबर प्रशासनाला कुशल मनुष्यबळ उपलब्ध करूनसुद्धा देते.
तर या नियुक्त्या करताना पारदर्शकता आणि नियमित कर्मचाऱ्यांच्या हितांचे संरक्षण या गोष्टीकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. योग्य अंमलबजावणीसह हा निर्णय महाराष्ट्रात प्रशासनिक यंत्रणेला अधिक कार्यक्षम बनवण्यास मदत करेल. तर ही झाली सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियमाची माहिती. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.